आता मध्ये कोणी बोलू नका.
नमस्कार, मी तुषार वसंत पवार, धनवडेवाडी डोंगराच्या हद्दीतनं बोलतोय. काल रात्री म्हणजे जनावर घरी जायच्या टायमिंगलाच बरोबर मालकाचं जरा दुर्लक्ष झालं शेळ्या न्यायच्या टायमिंगला, तर बिबट्यानं त्या टायमिंगलाच साधारणतः दोन बिबट्या होते, गायवरती हल्ला केला. गाय संपली, जाग्यावरतीच संपली. त्यावेळेस काल चक्कर मारली पोरांनी, म्हणजे पूर्ण गावचे मुलं वगैरे ग्रामस्थ आलेले डोंगरावरती. काय कंडिशन होती काल तुम्ही आला त्यावेळेस?
काल आम्हाला ज्यांची गाय होती ते शेतकरी काल इकडे आले होते. तर त्यांचा फोन आला की त्यांना बिबट्यांचे डोळे दिसले, तर त्यांनी आम्हाला कॉल केला. तर आम्ही हे सगळे मित्रमंडळी आहेत पाठीमागे बघा, हे सगळ्यांना घेऊन आलो इकडे. इकडे शोधाशोध केली, रात्री 9 वाजेपर्यंत शोधाशोध केली, आम्हाला गाय काय दिसली नाही. शेवटी मग आम्ही सकाळपासून परत शोध घेतला तर गाय आम्हाला या अवस्थेत दिसली. हे बघू शकता तुम्ही इकडे मानेला बिबट्याने मानेला वार केलाय, एकाने मानेला वार केलाय आणि एकाने पाठीमागून पकडून संपवलेला आहे.
सकाळी दिसलंय. हे बघा, मानेला म्हणजे मानेवरच वार केलाय. त्याच्यानंतर दोन बिबटे आहेत, म्हणजे एकानं पुढं एकानं मागणं हल्ला केला आणि गाय मला वाटतं एक वरनं खाली आली, इथपर्यंत आली.
वरतून आले, वरतून
आणि एका रात्री तुम्ही गायची अवस्था बघा, म्हणजे बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. जी परिस्थिती आहे ना आजकाल ह्या भागात ना, पूर्ण maharashtra त बिबट्याचा हल्ले अतिप्रमाणात आहेत. म्हणजे परवा 8-10 दिवसापूर्वी पिलानी गाव खालीच आहे, त्यांच्या बैलावरती हल्ला केला, एक शिंग मोडलं बैलाचं, म्हणजे भयानक. आज तुम्ही साधारणतः धनवडेवाडीतच घ्या, प्रत्येक गावात तीच अवस्था आहे. कुत्रं म्हणजे बघण्या इतकीच राहिलेत, म्हणजे घरात नेऊन शिरड्या नेणं किंवा कुत्र्याचं नुकसान. शिवारात माणसं असतात, बायका माणसं काम करणारे असते, ती सर्रास दिसतोच. म्हणजे कालवा राहणं अर्ध्यातनं काम बंद करून घरी यायला लागतं. तर बेकार अवस्था आहे म्हणजे शेतकऱ्याची आत्ताची अवस्था आहे ना बिबट्याच्या बाबतीत लय बेकार आहे. नेते मंडळी स्टेटमेंट देतात की बिबट्या आम्ही दत्तक घेऊ, मी दोन घेतो किंवा जंगलात शेरड्या सोडतो, तर हे फालतू स्टेटमेंट आहेत.
दहशतीचं वातावरण झालं गावात झालेलं आहे.
दहशतीचं वातावरण इथं शेतकऱ्यांना परिस्थिती काय आहे ती शेतकऱ्यांना माहिती. काल
त्याशिवाय दोन गाया घ्या दत्तक म्हणा, दत्तक दोन गाया घ्या म्हणा.
दत्तक आपला गाय राष्ट्रमाता आहे आणि तुम्ही बिबट्याची पूजा करत बसलाय.
दत्तक घेता.
मला काय म्हणजे ते समजत नाही, समजण्याच्या पलीकडचं आहे. गायला आपण पुजतो आणि ही अवस्था जर शेतकऱ्यांची आहे. काल कुणाल पण होता, कुणाल काय सांगशील कालची परिस्थिती, म्हणजे कसं दुर्लक्ष झालं शेतकऱ्यांचं, म्हणजे किती वाजता साधारणतः इथं?
5-5:30 वाजता.
हा, काय झालं?
शेरड्या घेऊन घरी जाताना नाना पाटील त्यांचं दुर्लक्ष झालं आणि गाय तेवढ्यात इकडे गेली.
हा,
नंतर ना गाई घराच्या वडीनं येत होती खाली, तरी जनावर बिबट्या त्याच्यावर हल्ला करताना गाई भिली आणि गाई जागा पडली. तशी खाली वरनं गाई खाली आली आणि बिबट्याने तिला गाईची अवस्था बघा, गाई धरली मानाला, पोटाळ बिटाला फाडला.
आता वन अधिकारी वगैरे आले होते, त्यांनी
आणि सगळ्या दुर्मिळ जात आहे, सगळ्या दुर्मिळ जात खिलार जात आहे,
आणि काजळी खिलार आहे बरं का, म्हणजे
आता
सगळ्या दुर्मिळ दुर्मिळ जात आहे.
चांगली दुर्मिळ जात आहे, दुर्मिळ जात आहे, ती कुठं भेटत नाही बघायला.
हा, आणि आजकाल संपुष्ट हा जाती खिलार जाती.
साधारणतः ठराविक शेतकऱ्यांकडेच आहेत ह्या जाती. आणि जर ही अशी अवस्था असली तर शेतकऱ्यानं करायचं काय? शेतकरी गरीब, गायचा मालक मी दाखवीन तुम्हाला, एकदम हातावरचं पोट आणि हे उदरनिर्वाह ह्याच्यावरतीच. मग त्या शेतकऱ्यानं करायचं काय? आता पंचनामा करून गेलेत, पंचनामा झालाय, अधिकारी वन अधिकारी आले, सहकार्य केलं त्यांनी, चांगलं सहकार्य केलं, पण ते पुढं काय करू शकत नाही.
पंचनामा वगैरे झालेत,
तुम्ही काय करताय सरकार, टेम्पो भरतंय आणून माकडं सोड इकडं, बिबट्या पिंजऱ्यात भरतात सोड इकडं, पण त्याचं पुढचं नुकसान कळत नाही काय. तुम्ही चित्त बाहेरच्या देशातनं आणून सांभाळताय, म्हणजे बिबट्यांचंच तसं तुम्ही नियोजन करा ना. बिबट्या कुणाला प्यारा येते, कुणाला आवडतात, कुणाला नाही आवडत, मग तुम्ही बिबट्याचं संगोपन करा त्या पद्धतीनं, संरक्षक भिंत घालून किंवा काय. तुम्ही चित्त बाहेरच्या देशातनं आणून सोडताय, ते जगना झालेत तरी पण आणून सोडताय. तुम्ही बिबट्याला सांभाळा ना तुमचा प्राणी म्हणून, तसा नियोजन करून. सुशांत आहेत शेतकरी आपल्याकडचे, धनवडेवाडीच्या गावचे प्रमुख शेतकरी आहेत ती. सुशांत, काय सांगशील, नुकसान कशा पद्धतीने होतंय रानडुक्कर म्हण काय?
रानडुकराचं तर भरपूर प्रमाणात नुकसान होतं. एकरातलं 10-10 गुंठ ऊस माकडांनी भरपूर खात, माकडं पण भरपूर प्रमाणात झालेत. वन अधिकारी येतात, पंचनामा करतात, जातात. जेवढी शेतकऱ्याचं नुकसान होतं तेवढं नुकसान भरपाई भेटत नाही.
शेतकऱ्याचा वेळ वाया जातोय.
वनाधिकारी 100% सहकार्य करतात, म्हणजे जे जेवढे प्रयत्न करतात, पण ते नुकसान किती देणार तुम्ही? आज एकरभरातलं जर 10 गुंठ ऊस राहिलाय त्याला म्हणजे शेतकरी तो काय करणार आहे, लाख लाख रुपये खर्च करतोय तो. निखिल पवार आपल्याकडं, त्यांचं पण म्हणजे चांगला अनुभव आहे. निखिल, काय सांगशील, आजचा ह्यो हल्ला झालाय गायवरती? तू
अनुभव असला हल्ला काय, आता हल्ले बघत झालोय, पण हा एकदम खिलार गायवर केला हल्ला, त्यामुळे जरा वाईट वाटतंय. कारण काय
अक्षरशः शेतकऱ्या डोळ्यात पाणी होतं मगाशी, रडला
हम्म शेतकरी
रडलं शेतकरी, रडलं.
शेतकरी रडला त्यांच्या.
रडला.
आपण गायचं संगोपन करतो, एक हिंदू धर्माचं प्रतीक आहे गाय म्हटलं की, गाय माता आहे, राष्ट्रमाता, तर वाईट वाटणारच.
आणि त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर आर्थिक मदत जाहीर करावी लवकरात लवकर.
जाहीर करावी, काहीतरी नियोजन करावं आणि सरकारनं खरंच बिबट्यांचं काहीतरी नियोजन
बिबट्यांचं
बिबट्याचं नियोजन करावं.
लावावं. म्हणजे
लावावं.
आता सुरुवातीला आम्हाला समजत होतं एक आहे, नंतर 2 3 अशी संख्या वाढत झाली, त्यामुळे आता आणि
संख्या वाढत नाही म्हणलं तरी ह्या
दिसायला लागले.
गावात पण आता बिबट्यांचे कुत्रे पण कमी झालेले आहेत.
प्रत्येक गावात 2-3 तरी आहेत.
भीतीचं वातावरण आहे. संध्याकाळचं कोण शेतात वगैरे फिरत नाहीये. पाणी कोणाला लावायचं असतं शेतीला किंवा काय, संध्याकाळचं बिबट्यांमुळे नियोजन होत नाही तरी.
आणि बाहेरच्या आत्ता बघताय तुम्ही, माणसांवर पण हल्ला, मुलांवरती पण हल्ला, अजून तसं इकडे नाही, पण त्या गोष्टीला वेळ लागणार नाही कधी जनावर, कारण पूर्ण शिवारात सगळीकडे रानात माणसं काम करत असतात, बायका माणसं, तर काय पण होऊ शकतं पुढचं, काही कुणी सांगू शकत नाही.
तर सरकारनं लक्ष द्यावं ह्या गोष्टीवरती.
आणि नागरिकांनी पण काळजी घ्या, 4-5 जण आपापल्या घरी आपले.
नागरिकांनी पण
नागरिकांनी पण काळजी घ्यावी, जनावर लवकर 4-5, 4,
5-4 घरी
आई
4:30 नंतर
आणि 4
भाग सांगी कुठला आणि दगड ते आपला लिंब
घेऊन जावे.
पूर्ण आपला भाग डोंगर भाग जिथं
नाही नाही,
डोंगर
गुरं असतात आणि
आणि दगडीच्या आसपास कोणी येत नाही,
आणि दगडीच्या पुढे
ह्यो भाग आहे आणीच्या दगडीच्या बरोबर वरतीच
कोणी येऊ नाही एक दोन दिवस
ते लिंबापर्यंत कोणी त्या 4च्या सुमार
हल्ला झालेला आहे. इथं जर आलंच कुणी तर 4 नंतर घरी जावं, कारण भीतीचं वातावरण आहे.
काळजी घ्यावी.
बिबट्या ऍक्टिव्ह होण्याचं टायमिंग तेच आहे,
बिबट्याचे.
वन अधिकाऱ्यांनी सांगितलंय
3, 3:30. वन अधिकारी पण आलेले, त्यांनी पण तेच सांगितलं आता. तर काळजी घ्या शेतकऱ्यांनी, आपण हेच करू शकतो. बाकी सरकार काय करायचे ते करेल, पण आपण काळजी घेऊ शकतो, ह्याच्या पुढे काय करू शकत नाही.
काळजी.
एवढंच, धन्यवाद. चला, धुका लागले.